आमच्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त फायदा विरोधी पक्षाला झालेला आहे. काँग्रेसला झालेला जे संपत आलेले पक्ष उभा राहायला लागलेत. नऊ नऊ खासदार यांचे शरद पवार साहेबांचे निवडून आलेत. म्हणून आम्ही काल ठासून सांगितलंय, आम्ही केलेल्या कष्टाच्या घामाच्या लढ्यावर तुम्ही तुमचे पक्ष बंद पडलेले पक्ष तुमचे चालू झालेत. या सर्व विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, या सगळ्या ज्येष्ठ नेत्याला कधी आणि केव्हाही आम्ही गराडा घालून जाब विचारणार डंके की चोट पर. आमच्या घेतलेल्या मतदानाचा आम्हाला तुम्ही काय फायदा करून दिला? पब्लिक रेट आहे, पब्लिक जन आंदोलन आहे, तरी एवढं मोठं आंदोलन उभा राहून सुद्धा तुम्ही पब्लिकला गुमराह करू लागला. जर कायद्यात नाही तर तुम्ही सांगा ना नाही म्हणून. तुम्ही फसवे GR कशाला काढता? ओबीसी आणि मराठा एकामेकाचे तोंड पाहत नाही. बीडमध्ये तर भयावह परिस्थिती आहे.
तर ह्या गोष्टीचा फायदा येणाऱ्या विधानसभेत पुन्हा एकदा महाविकास आघाडीलाच होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
सन्माननीय मनोज जरांगे पाटील, मुळात एक विषय समजून घ्या, जो सत्तेत असतो त्याच्या तो मायबाप असतो जनतेचा. सरकार हा ही जनतेची मायबाप असतं आणि जो सत्तेत असतो त्याच्याकडेच मागितलं जातं. जर एखादी गोष्ट जर मला न्याय मिळवून घ्यायचा असला तर कोणाकडे जाणार? सत्तेतल्या लोकांकडे जाणार. आज युती भाजप आणि मित्रपक्षाचं सरकार आहे, त्यामुळं मराठा सेवक म्हणून किंवा मराठा कार्यकर्ते म्हणून आम्ही फक्त त्यांच्या दारात जाणार. आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला न्याय हवा आहे, आमच्या लेकराला न्याय हवा आहे, हे फक्त आम्ही सत्तेतील लोकांनाच मागणार.
जे सत्तेत आहेत त्यांच्याकडेच ही मागणी होणार.
बरोबर आहे, सरकार मायबाप असतंय ना. बरोबर.
पण जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, निवडून आले आहेत, ते मात्र या गोष्टीवर आवाज उठवू शकतात असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, त्यामुळेच आम्ही एक मोहीम छत्रपती संभाजीनगरमधून कालपासून एक मोहीम चालू केलेली. कारण की जेव्हा आता लोकसभेचे रिझल्ट आलेत, आमच्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त फायदा विरोधी पक्षाला झालेला आहे. काँग्रेसला झालेला जे संपत आलेले पक्ष उभा राहायला लागलेत. नऊ नऊ खासदार यांचे शरद पवार साहेबांचे निवडून आलेत. म्हणून आम्ही काल ठासून सांगितलंय, आम्ही केलेल्या कष्टाच्या घामाच्या लढ्यावर तुम्ही तुमचे पक्ष बंद पडलेले पक्ष तुमचे चालू झालेत, ते केवळ आमच्यामुळं झालेत, आमच्या लढ्यामुळं झालेत. आणि तुम्हाला निवडून दिलेले तुमचे खासदार आमदार आज काय करताय? का नाही बोलले मोदी सोबत एखादा शर्ट फाडून का नाही गेला?
का नाही गेला त्या लोकसभेमध्ये एखादा खासदार की मराठा समाजामुळं मराठा समाजाचा अशी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, मनोज जरांगे पाटलाच्या अंगाची चाळणी झाली, का नाही बोलले? हे आमच्या मतावर निवडून आलेले खासदार का नाही बोलले? म्हणून कालपासून आम्ही एक निर्णय घेतला आहे सकल मराठा समाजाच्या वतीने, ह्या सर्व विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, या सगळ्या ज्येष्ठ नेत्याला कधी आणि केव्हाही आम्ही गराडा घालून जाब विचारणार, डंके की चोट पर आमच्या घेतलेल्या मतदानाचा आम्हाला तुम्ही काय फायदा करून दिला, आम्ही पोटतिडकीने आंदोलन उभा केलं, याचा फायदा तुम्हाला झाला आणि आता तुम्ही समाजासाठी तिथं बाजू मांडा.
तुमच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीने आवाज उठवायला पाहिजे?
आता तुम्हाला सांगतो, लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीनेच कोणत्याही गोष्टी पदरात पाडल्या जातात. त्या पद्धतीने समजा एखाद्या खासदार आम्ही जर निवडून दिला किंवा एखादा लोकप्रतिनिधी निवडून दिला, तो पहिला सर्व समाजाचा असतो. भारतीय डॉक्टर बाबासाहेबांनी घालून दिलेल्या संविधानाच्या अटी नियमाच्या मानवी मूल्याचा प्रत्येकाला आदर करावाच लागतो. आज मी जरी इथं बोलत असलो हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, जेव्हा मी जरी मुख्यमंत्री झालो आणि खुर्चीवर बसलो तर मला संविधानाचा आदर ठेवून आणि संविधानाच्या कायद्याच्या अखत्यारीत राहूनच कार्य करावं लागतं. पण जर तुम्हाला जर पब्लिक रेट आहे, पब्लिक जन आंदोलन आहे, तरी एवढं मोठं आंदोलन उभा राहून सुद्धा तुम्ही पब्लिकला गुमराह करू लागला. जर कायद्यात नाही तर तुम्ही सांगा ना नाही म्हणून. तुम्ही फसवे GR कशाला काढता? तुम्ही ओबीसीला एक सांगता, मराठ्याला एक सांगता, का तुम्हाला फटकेबाजी करायची, तलवारबाजी व्हायला पाहिजे मराठा ओबीसीमध्ये, याची वाट पाहताय. जे संविधानिक पदावर बसलेले त्यांनीच घटनेचा मान राखून, मानवी मूल्याचा मान राखून आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण केली ह्या राजकीय लोकांनी. ओबीसी आणि मराठा एकामेकाचे तोंड पाहत नाही. बीडमध्ये तर भयावह परिस्थिती आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीसोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि त्यांचा आदर आणि त्यांचे विचार घेऊन सर्व महापुरुषांनी आपली हयात घातली, आपलं जीवन घातलं. त्या महापुरुषांनी सर्व जाती एकत्र करण्यासाठी, महाराष्ट्रातील किंवा देशातील सर्व जाती धर्म एकत्र करण्यासाठी त्यांनी जीवन घातलं आणि राजकीय लोकांनी चुटकीमध्ये 5-6 महिन्यामध्ये सगळं संपून टाकलं. आज विचार करावा लागतो कोणाशी बोलताना. तू पहिलं लोक नाव विचारतात, नाव काय आहे तुमचं? मी जर म्हणलो पाटील तर पुढचा लगेच ओबीसी असला तर दबकून बोलतो. पुढचा एखाद्या पाटील जर असला तो जर ओबीसी असला ह्यो बी दबकून बोलतो. अरे कोरच चालणार. महापुरुषांनी याच्यासाठी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलंय. हां, भगतसिंग राजगुरू फासावर याच्यासाठी गेलेत का? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि येत्या काळामध्ये जसं काल सन्मान्य पवार साहेबांना जाब विचारला तसंच प्रत्येक पक्षाच्या मेन मेन नेत्याला आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. येईल
पुढं काही जण म्हणतात की हे संपूर्ण राजकीय वातावरण होतंय आता, याकडे कसं पाहता तुम्ही?
मराठा समाज न्याय हक्कासाठी लढत आहे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील त्यांनी जे आंतरवालीपासून जे 9 महिन्यापासून चालू झालेले, म्हणजे लाठी हल्ला झाल्यापासून चालू झालेले तीव्र आंदोलन, याच्यामध्ये समाज, मराठा समाज म्हणून आणि मराठा नेते म्हणून आम्ही तर आमच्या मागणीवर ठाम आहोत, पण इतर जेवढे राजकीय पक्ष आहे, याच्या भोवती जे गुंडाळलेले काही पक्ष आहेत अवतीभोवती, ज्यांना वाटतं घ्या आंदोलनाचा आम्हाला फायदा घेता येईल, असे राजकीय याच्यातून मानसिकतेतून जमा झालेले जे नवीन पिळावळे यांना यांचा राजकीय फायदा घेण्यासाठी यांना हे सगळं हा टेम्पोच राजकीय दिशेला घेऊन जायचा आहे. मुळात आरक्षणासाठी सर्वसामान्यासाठी उभा राहिलेला हा लढा कष्टाचा लढा आहे. तुम्हाला सांगतो, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, मेटे साहेब असतील, वडजे साहेब असतील, अलीकडच्या काळातील प्रत्येक मराठा संघटनांनी हा आजकालचा लढा नाही आहे मुळात, म्हणजे समजून घ्या तुम्ही, ही प्रत्येकी माझ्यापेक्षाही ज्येष्ठ लोक आहेत जे आज उतार वयात ते तेव्हापासून हे लढा चालू आहे मराठा समाजासाठी. कितीक लोकांनी बलिदान दिलं, 300-350 लोकांनी बलिदान दिलं. त्या दिवशी मंत्रालयात जाऊन मला काही लोकांच्या 10 लाख रुपये देतो म्हणून दिले नाही, त्यासाठी सुद्धा निवेदन, म्हणजे किती लढावं लागत आहे. आणि हा जो समाजाने उभा केलेला लढा आहे आणि आज त्याला नेतृत्व भेटलं म्हणून जरांगे पाटलासारखं, आणि कष्टाने आणि सो खर्चाने समाजाने पोटतिडकीने उभारलेला लढा हे राजकीय सर्व पक्ष मिळून त्याला राजकीय वळण देऊन एक राजकीय टेम्पो बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, हे याच्यातून सिद्ध होत आहे.
आता जरांगे पाटलांची या ठिकाणी 13 जुलै रोजी सभा झाली होती, त्यामधून त्यांनी सरकारला 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला, अल्टिमेटम संपला.
अल्टिमेटम देता.
मग आता उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे 29 ऑगस्टला निर्णय घेणार आहेत. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
आता हा पूर्वीपासून चालत आलेला लढा म्हणजे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, त्यांच्यापासून चालत आलेला लढा आता सन्मान्य मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये आहे आणि आम्ही मराठा सेवक म्हणून त्यांच्या पाठीशी आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे राहू आणि शेवटपर्यंत त्यांचा साथ देऊ.
पण जर आपण पाहिलं तर लोकसभेला पाडापाडीचा निर्णय घेतल्यामुळं, म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही कोणाचे उमेदवार पाडायचे, पण तरी सुद्धा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि सत्ताधारी पक्षाला नुकसान झालं.
आता या लढा 9 महिन्यापासून चालू झाला, फ्लॅश जास्त झाल्यामुळे, पण त्याच्या अगोदर 5-6 वर्षापासून आम्ही जरांगे पाटलांना ओळखतो, आम्ही त्यांचे मित्र आहे, 8-10 वर्षापासून आमची मैत्री आहे. पण मला वैयक्तिक असं वाटतंय जरांगे पाटील राजकारणाच्या दिशेने कधी जाणार नाहीत, कारण की ते हाडाचा कार्यकर्ते आहेत, हाडाचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं ते राजकीय लोकांच्या गळाला बी लागणार नाही आणि राजकारणात पाय बी ठेवणार नाहीत, असं आम्हाला.